पुण्यात जीबीएसच्या रुग्णांचा आकडा दिवसेंदिवस वाढतोय, त्यामुळे पुण्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे जीबीएसच्या रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येणार असल्याचं पुणे महानगरपालिकेनं सांगितलंय. पाहूया.
पुण्यात GBS आजारानं थैमान घातलंय. दिवसेंदिवस जीबीएसच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसतेय. पुण्यात जीबीएसचे एकूण 101 रुग्ण आढळून आलेत. त्यापैकी 14 रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. तर पुण्यातील जीबीएसची लागण झालेल्या रुग्णाचा सोलापुरातल्या खासगी रुग्णालयात मृत्यू झालाय.
11:30 वाजता एका प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आमच्याकडे एक डेड बॉडी PMसाठी आलेली आहे आणि त्याचा एक मला फोन आला की अशी आजार सस्पेक्टेड आहे. त्याची क्लिनिकल हिस्ट्री मी बघितली. तो 18 तारखेला प्रायव्हेट हॉस्पिटल ॲडमिट होता. त्याला सस्पेक्टेड गियाबारी सिंड्रोम असं होतं आणि त्यांनी त्याला काय 5 दिवस ट्रीटमेंट दिली आणि इन्स्पाईट ऑफ ट्रीटमेंट आणि व्हेंटिलेटरी सपोर्ट तो आज मृत पावलेला आहे.
GBSचा पेशंटची संख्या पुण्यामध्ये जी वाढलेली आहे त्याच्यामध्ये थोडं पाण्याचा इन्फेक्शन हा सुद्धा भाग कालसुद्धा एक टीम जिथे ते निष्कर्षाप्रत आली. ज्या आवश्यक असतील त्या उपाययोजना आरोग्य विभागाच्या वतीनं करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने योग्य पद्धतीची कारवाई होईल. हा महात्मा फुलेमध्ये हा आजार नव्हता, परंतु आम्ही सर्वच मंडळीने गेल्या वर्ष 2 वर्षां 3 वर्षांपासून सातत्यानं केलेल्या पाठलागानंतर महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आपली राज्य शासनाची योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण याचा समावेश केला की ज्याच्यामध्ये 2 लाख रुपयेपर्यंतचा आपण त्यांना कव्हरेज देतोय. तर अनावश्यक जर बिलं कुठलं हॉस्पिटल घेत असेल तर त्याच्यावरती सुद्धा योग्य ती उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत.
जीबीएसचा वाढता प्रादुर्भाव पाहता पुणे पालिकेनं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पुण्याच्या कमला नेहरू रुग्णालयात जीबीएसच्या रुग्णांवर मोफत उपचार केले जाणार आहेत. रुग्णालयामध्ये रुग्णांसाठी 50 बेड्स आणि 14 ICU bed आरक्षित करण्यात आले. खासगी रुग्णालयातील जीबीएसच्या रुग्णांकडे देखील पालिकेचं लक्ष असणार आहे. तर संबंधित रुग्णालयांमध्ये महापालिकेकडून मेडिकल ऑफिसर्सची नियुक्ती केली जाणार आहे.
महानगरपालिकेच्या कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये हा उपचार मोफत केला जाईल. ज्या खासगी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण जीबीएसचे रुग्ण उपचार घेत आहेत त्या सर्व हॉस्पिटलमध्ये महापालिकेची शहरी गरीब योजना राबवली जाईल आणि जास्तीत जास्त 2 लाख रुपयापर्यंत मदत आता केली जाणार आहे. शिवाय या सर्व हॉस्पिटलमध्ये हे जे काही महाग इंजेक्शन आपण म्हटलंय ते सुद्धा आता महापालिका या हॉस्पिटलला मोफत पुरवणार आहे आणि त्यामुळे त्याचे पैसे रुग्णाकडनं घेतले जाणार नाहीत. अशा प्रकारचे एक चांगले निर्णय आज घेण्यात आले.
दरम्यान या GBS आजाराची नेमकी लक्षणं काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. गुइलेन बॅरे सिंड्रोम म्हणजेच GBS syndrome हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचा एक प्रकार आहे. या आजाराची प्राथमिक लक्षणं म्हणजे अशक्तपणा, हातापायांना मुंग्या येणं, बोलण्यास किंवा अन्न गिळण्यास त्रास होणं, धाप लागणं, श्वास घेण्यास त्रास होणं, तसंच उलट्या आणि जुलाब होणं ही जीबीएसची लक्षणं आहेत.
आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जे ह्या आजारांनी पेशंट लोक असतील तर त्यांना YCMला मोफत उपचार त्या ठिकाणी द्यायचे आणि आपल्या पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असतील तर त्यांना आपण कमला नेहरू हॉस्पिटल जे आहे आपलं तिथं त्या ठिकाणी उपचार द्यायचे. आणि तिसरा निर्णय मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आरोग्य विभागाशी बोलून घेईल की ससूनला देखील ग्रामीण भागातनं जे पेशंट येतील त्यांना ससूनमध्ये आम्ही मोफत उपचार करू.
दरम्यान GBS आजार होण्यामागची कारणं नेमकी कोणती आहेत तेही पाहूयात. बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणं आणि दूषित पाणी ही GBS आजार होण्याची प्रमुख कारणं आहेत. 12 ते 30 वयोगटातील व्यक्तींमध्ये या आजाराचं प्रमाण जास्त आहे. वेळीच उपचार केल्यास या आजाराची तीव्रता कमी होऊ शकते. GBS आजारामुळे पुण्यात भीतीचं वातावरण आहे. तसंच आरोग्य विभागाकडूनही उपाययोजना करण्यात येत असून रुग्णांवर मोफत उपचार आता केले जाणार आहेत. Ajinkya Dhaygude, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.